जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पदभरती संदर्भात जी काही आदिवासी विकास विभागांतर्गत जी पदभरती होणार आहे, म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत जिल्हा परिषद असेल, मनपा असेल, नपा असेल किंवा ज्या काही अनुदानित आश्रमशाळा असेल, शाळा असेल, बरोबर. तर त्या ठिकाणी ज्या काही सध्या बघा ह्या ठिकाणी पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती होत होती आणि त्या अनुषंगाने आता जी काही आदिवासी विकास विभागांतर्गत ज्या अनुदानित आश्रमशाळा आहे तर त्या ठिकाणी देखील पदभरती जी आहे तर ती पदभरती नवीन संच मान्यतेचे निकष सध्या बघा लावून त्या ठिकाणी होणार आहे. परंतु बरेच उमेदवारांचे प्रश्न येत होते की जी काही पदभरती आहे आदिवासी विकास विभागाची तर ती पदभरती नेमकी या ठिकाणी कधी होऊ शकते किंवा जी काही टेट परीक्षा 3 नंबरची टेट परीक्षा आहे तर त्या टेट परीक्षेमध्ये आदिवासी विकास विभागाची जी काही जी आश्रमशाळा आहे तर ती पदं त्या ठिकाणी येऊ शकतात का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी काही माहिती असेल, टेंटेटिव्ह शेड्यूल असेल तर ते आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर आपल्याला माहिती आहे की जो काही 9 एप्रिल 2025ला सध्या बघा शासन निर्णय इथं निर्गमित करण्यात आला आहे. तर ह्या शासन निर्णयामध्ये इथं जे काही म्हटलेलं होतं की जो काही शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णय म्हणजे एकत्रीकरण व सुसूत्रीकरण करून शिक्षक संच मान्यतेचे सुधारित निकष लागू करण्याबाबत अशा पद्धतीने इथं बघा सांगितलेलं आहे. आणि हा 19 एप्रिल 2025चा आदिवासी विकास विभागाचा शासन निर्णय आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही डिटेल्स आहे तर ती डिटेल्स संपूर्ण बघा इथं देण्यात आली आहे. तर त्यानुसार इथं जे काही आदिवासी विकास विभागाअंतर्गत जे काही दुर्गम आणि डोंगराळ भागात ज्या सध्या सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या आदिवासी समाजाच्या मुलामुलींसाठी निवासी आश्रमशाळा जी आहे तर त्या आश्रमशाळा सध्या बघा उभारण्यात आल्या आहे आणि त्या ठिकाणी सुरू आहे. तर ह्या आश्रमशाळेमध्ये जी काही पदभरती आहे तर ती पदभरती सध्या बघा होणार आहे. परंतु ह्याच्यामध्ये जे काही निकष आहे शिक्षकांची पदमंजूर संदर्भात तर ते निकष म्हणजे जी नवीन संच मान्यता आहे तर ती नवीन संच मान्यतेनुसार सध्या जे 15 मार्च 2024 अन्वये जो शासन निर्णय आहे सुधारित निकषाचा तर त्या शासन निर्णयाच्या आधारावर सध्या बघा त्या ठिकाणी होणार आहे. आणि ह्या अनुषंगाने जी काही पदं असेल तर ती पदं रिक्त आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. तर आता संपूर्ण जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही नेमकी कधीपर्यंत होणार आहे, तर ह्याच्यामध्ये जे काही पदं असणार आहे तर ते पदं देखील आपण बघूया. तर पदं कोणती असणार, तर प्राथमिक शाळेसंदर्भात म्हणजे पहिली ते पाचवी, त्यानंतर पहिली ते आठवी असे जे काही 2 गट येतात तर ही पदं येणार. आणि ह्याच्यामध्ये सर्वसाधारण जे काही निकष आहे विद्यार्थी संख्या वगैरे तर ते आपण आधी देखील तुम्हाला बघा ह्या संदर्भात सांगितलं आहे. तर प्राथमिकची पदं असणार आहे. त्यानंतर बघा माध्यमिक संदर्भात जी काही पदं असेल या 9वी 10वी संदर्भात तर ती पदं देखील असणार आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये विशेष जी काही पदं असेल ती म्हणजे विशेष जे शिक्षक आहे, बरोबर, तर त्यांची पदं देखील असणार आहे. त्याच्यामध्ये क्रीडा शिक्षकांची, कला, संगीत, त्यानंतर कार्यानुभव आणि ICT अशी जी काही पदं आहे तर ही पदं देखील विशेष शिक्षकांची ह्याच्यामध्ये सध्या बघा असणार आहे. आता मूळ महत्त्वाचा मुद्दा ही जी काही संपूर्ण प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया बघा कधीपर्यंत सध्या ह्या ठिकाणी होऊ शकते, जेणेकरून जी भरती प्रक्रिया आहे तर ती भरती प्रक्रियेची प्रक्रिया बघा लवकरात लवकर आपल्याला पाहायला मिळू शकते. तर ह्याच्यामध्ये सर्वसाधारण ज्या काही सूचना आहे तर त्या सर्वसाधारण सूचनेमध्ये पॉईंट क्रमांक या ठिकाणी बघा 8.3 जो आहे तर तो सध्या इथं देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये सविस्तर जो काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर ते इथं देण्यात आले. तर ह्याच्यामध्ये बघा विद्यार्थी संख्येची माहिती आश्रमशाळांनी 16 ऑगस्टपर्यंत पूर्ण करायची आहे. म्हणजे जी काही विद्यार्थी संख्या नेमकी किती आहे कोणत्या आश्रमशाळेमध्ये, विभागानुसार जिल्ह्यानुसार जे काही आदिवासी विकास विभागाचे विभाग येतात तर त्या अंतर्गत जेवढ्या पण आश्रमशाळा आहे तर त्या आश्रमशाळेमध्ये एकूण विद्यार्थ्यांची संख्या किती आहे तर ती 16 ऑगस्ट 2025पर्यंत सध्या बघा इथं पूर्ण करायची आहे, बरोबर. त्यानंतर पुढील प्रक्रिया काय असणार आहे की संबंधित प्रकल्प अधिकारी व तत्सम जे काही सक्षम अधिकारी यांनी 31 ऑगस्टपर्यंत त्यांच्या स्तरावरील कार्यवाही पूर्ण करतील. ही जी काही प्रक्रिया आहे विद्यार्थी किती आहे त्यानुसार बघा पुढील जी काही संबंधित प्रकल्प अधिकारी असेल आणि संबंधित अधिकारी असेल तर ते 31 ऑगस्टपर्यंत सध्या त्यांच्या स्तरावर म्हणजे जे काही प्रकल्प कार्यालय स्तरावरती जी प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया ते पूर्ण करतील. त्यानंतर पुढे काय आहे तर आश्रमशाळा प्राप्त झालेल्या संच मान्यतेनुसार प्रस्तावाची संबंधित प्रकल्प अधिकारी यांनी शिफारस करून संबंधित अप्पर आयुक्त आदिवासी विकास यांच्याकडे दिनांक 31 ऑगस्टपर्यंत सादर करतील. आता इथं जे काही संच मान्यता प्रस्ताव असेल तर तो संबंधित प्रकल्प अधिकारी हे शिफारस करतील आणि अप्पर आयुक्त कार्यालयाला म्हणजे आदिवासी विकास विभागाचे अप्पर आयुक्त कार्यालयाला कधी तर 31 ऑगस्टपर्यंत सध्या बघा इथं सादर करतील. त्या अनुषंगाने पुढे संच मान्यतेची जी काही कार्यवाही पूर्ण करून संबंधित या ठिकाणी आदिवासी जे काही आयुक्त आहे आदिवासी विकास यांनी आश्रमशाळांना 15 ऑक्टोबरपर्यंत संच मान्यता मंजूर प्रदान करतील. जी काही संच मान्यतेचा प्रस्ताव आहे तर तो गेल्यानंतर 15 ऑक्टोबरपर्यंत बघा संच मान्यता या ठिकाणी मंजूर होईल आणि 15 नोव्हेंबरमध्ये ह्या ठिकाणी जे काही 15 नोव्हेंबरपूर्वी अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समायोजन करण्यात येणार आहे, बरोबर. म्हणजे इथं संच मान्यता 15 ऑक्टोबरपर्यंत बघा मंजूर होईल. त्यानंतर जे काही 15 नोव्हेंबरपूर्वी अतिरिक्त ठरलेले जे शिक्षक आहेत तर त्यांचं समायोजन इथं पूर्ण होणार. जसं आपलं या ठिकाणी फेज 2मध्ये जे काही अतिरिक्त ठरलेले शिक्षकांचं समायोजन होत आहे जिल्हांतर्गत बदली, त्याच अनुषंगाने ह्या ठिकाणी जी काही पदं असेल तर ती पदं बघा संच मान्यतेनुसार किती रिक्त आहे किती अतिरिक्त आहे ते कळल्यानंतर 15 नोव्हेंबर पूर्वी जे काही अतिरिक्त ठरलेले शिक्षक आहे तर त्यांचं समायोजन होणार आहे, बरोबर. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी बघा पुढचं जे स्टेटमेंट आहे तर ते स्टेटमेंट आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की तदनंतर, बरोबर, तदनंतर एकत्रित वाढलेल्या किंवा घट झालेल्या पदाचा घोषवारा आयुक्त आदिवासी विकास विभाग कार्यालय दरवर्षी 30 नोव्हेंबरपर्यंत सादर करावा. आयुक्त कार्यालयाने 15 डिसेंबरपर्यंत शासनास सादर करावा, अशा पद्धतीने हे स्टेटमेंट आहे. म्हणजे हे संपूर्ण शिक्षकांचं अतिरिक्त ठरलेले शिक्षकांचं समायोजन इथं पूर्ण होणार. त्यानंतर बघा तदनंतर एकत्रित या ठिकाणी वाढलेली पदं किंवा घट झालेली पदांचा जो काही घोषवारा असेल तर तो घोषवारा आदिवासी विकास कार्यालय दरवर्षी 30 नोव्हेंबरपर्यंत सध्या बघा सादर करते, म्हणजे 30 नोव्हेंबर 2025पर्यंत सादर होणार आणि आयुक्त कार्यालयाने 15 डिसेंबरपर्यंत शासनात जो काही अंतिम सध्या बघा जो प्रस्ताव असेल, एकूण पदं रिक्त किती, बरोबर, वॅकंट पोस्ट किती, त्यानंतर पुढील जी काही जाहिराती संदर्भात रिक्त असलेली पदं असेल त्याच्यामध्ये 100% रिक्त पदं किती, तर त्यानुसार बघा ह्या ठिकाणी जी काही पुढील प्रक्रिया असेल तर ती 15 डिसेंबर 2025ला सध्या शासनास सादर होणार. तर आता ह्याच्यामध्ये जो काही संपूर्ण टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर ते टेंटेटिव्ह शेड्यूल ह्याच्यावरनं सध्या बघा डिसेंबरपर्यंत जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही होणार आहे. तर आता आपली जी काही टेट परीक्षा समजा ह्या ठिकाणी जी काही प्रस्तावित आहे तर ती म्हणजे मे आणि जून महिन्यासंदर्भात, बरोबर. तर ह्याच्यामध्ये टेट परीक्षा मे आणि जून महिन्यासंदर्भात या ठिकाणी प्रस्तावित असल्यामुळे जर ह्या ठिकाणी बघा लवकरात लवकर जर झाली तर ही जी पदं आहे तर ही पदं आपल्याला कदाचित पाहायला मिळू नाही शकत, बरोबर. कारण ह्या ठिकाणी ही संपूर्ण जी काही पदं आहे आदिवासी विकास विभागाची तर ती ही पदं देखील सध्या बघा इथं जो काही 12 नंबरचं पॉईंट देण्यात आलं आहे तर हे संपूर्ण पदं जी आहे आश्रमशाळेमध्ये नवीन जी काही भरती आहे तर ती भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलद्वारे सध्या बघा करण्यात यावी अशा पद्धतीने इथं स्टेटमेंट आहे. म्हणजे जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया पवित्र पोर्टलमार्फतच सध्या बघा इथं होणार आहे. परंतु ही प्रक्रियेमध्ये जी काही पदं असेल तर ती पदं म्हणजे जवळपास या ठिकाणी 15 डिसेंबरपर्यंत टेंटेटिव्ह जे काही शेड्यूल आहे ह्यांचा तर तो टेंटेटिव्ह शेड्यूल जर आपण विचारात घेतला तर ह्या ठिकाणी 15 डिसेंबरपर्यंत जी काही पदं असेल तर ती पदं सध्या बघा आपल्याला ह्या ठिकाणी माहिती पडणार नाही. म्हणजे जी काही कार्यवाही असेल आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळेची तर ती 15 डिसेंबरपर्यंत सध्या बघा या ठिकाणी होणार नाही. कारण हे संपूर्ण शेड्यूल जे आहे तर हे शेड्यूल पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला त्या ठिकाणी एकत्रित वाढलेली पदं, घट झालेली पदांचा जो काही घोषवारा असेल तर तो घोषवारा सध्या कळणार आहे आणि संबंधित जो काही शासनाला अंतिम जो सध्या बघा प्रस्ताव असेल तर तो प्रस्ताव सध्या 15 डिसेंबरला पर्यंत सध्या सादर होणार आहे. तर आता ही जी पदं आहे तर ही पदं सध्या बघा जी काही पवित्र पोर्टलमार्फत सध्या भरली जाणार आहे. परंतु ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की पवित्र पोर्टलमार्फत ज्या जाहिराती देण्याचे जे काही सध्या बघा या ठिकाणी GR नुसार जे ती दर 3 महिन्यांनी जे काही जाहिरात असेल तर त्या जाहिरात सध्या पवित्र पोर्टलवर सध्या देता येतात. आणि त्या अनुषंगाने जर ह्या ठिकाणी TAIT 3 परीक्षा आपल्याला माहिती आहे की TET 2ची जी काही परीक्षा आहे तर ती जवळपास 1 वर्ष 2 वर्ष अशा पद्धतीने सध्या बघा शिक्षक भरतीची चालत असते. तर आता TAIT 3 जी परीक्षा असेल तर कदाचित TAIT 3 परीक्षेला देखील तेवढा जो काही उशीर असेल तर तो देखील सध्या बघा या ठिकाणी लागू शकतो. तर ह्याच्यामध्ये जर जाहिराती दर 3 महिन्यांनी सध्या बघा पवित्र पोर्टलवर जर येत असेल आणि ही प्रक्रिया सध्या डिसेंबरपर्यंत पूर्ण जर होणार असेल तर मे बी ह्या ठिकाणी नवीन वर्षाला म्हणजे 2026ला ज्या काही पदभरती आहे तर त्या पदभरतीमध्ये देखील सध्या बघा ही प्रक्रिया त्या ठिकाणी जाऊ शकते, आदिवासी विकास विभागाची प्रक्रिया. तर सध्या तरी ह्याच्यावरनं असं लक्षात येतं आहे की 15 डिसेंबरपर्यंत जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया सध्या बघा ह्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. कारण संबंधित जो काही संपूर्ण बिंदुनामावली असेल, रोस्टर अपडेट असेल तर ही बरीच मोठी प्रक्रिया असते. तर त्याच्यामध्ये नवीन संच मान्यतेनुसार ही प्रक्रिया बघा या ठिकाणी होणार आहे आणि त्या अनुषंगाने ह्या GRमध्ये स्पष्ट जो काही नमूद आहे तर ते नमूद सध्या करण्यात आलं आहे. तर ह्या अनुसार पुढील जी काही कार्यवाही असेल, जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत सध्या बघा पोहोचवण्यात येईल. तर ह्याच्यावरनं 100% जी काही पदभरती आहे तर ती आता आदिवासी विकास विभागाची पदभरती देखील होणार आहे आणि ती पवित्र पोर्टलमार्फतच होणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की TAIT 3 परीक्षा किंवा टेट परीक्षेचे काही मार्क आहे तर ते मार्क सध्या बघा जोपर्यंत दुसरी जी काही टेट परीक्षा म्हणजे आता 3 नंबरची टेट परीक्षा झाली तर टेट 4 नंबरची परीक्षा होईपर्यंत ती जे मार्क आहे तर ते मार्क सध्या बघा व्हॅलिड असतात. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जर लवकरात लवकर कार्यवाही झाली तर हे जे काही पदं असेल तर हे पदं देखील TAIT 3 परीक्षेमध्ये आपल्याला पाहायला इथं मिळू शकतात. आणि बरीचशा आदिवासी विकास विभागाच्या पदं जी आहे तर ती बघा रिक्त आहे. परंतु आता नवीन संच मान्यतेनुसार याच्यामध्ये जे काही अतिरिक्त शिक्षक जे सध्या बघा या ठिकाणी वाढत आहे तर त्यांचं समायोजन त्या ठिकाणी जे आहे तर ते देखील महत्त्वाचं असणार आहे. परंतु आता ह्याच्यामध्ये घट आणि वाढ झालेली जी काही पदाचा घोषवारा एकंदरीत ह्या ठिकाणी होईल आणि त्या अनुषंगाने आपल्याला माहिती होईल. तर सध्या तरी एक महत्त्वाची जी काही तुमचं डाऊट होता की जी काही पदं आहे तर ती पदं आपल्याला कधी पाहायला मिळू शकतात, तर त्या अनुषंगाने या ठिकाणी संपूर्ण डिटेल्स बघा देण्यात आली. तर जशी पुढील अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी TAIT 3 परीक्षेसंदर्भात जे काही आयोजन असेल तर ते आयोजन आता या ठिकाणी होणार आहे आणि त्या अनुषंगाने नोटिफिकेशन जे असेल तर ते नोटिफिकेशन बघा आपल्याला लवकरात लवकर आता पाहायला मिळू शकतं. तर सध्या हे आदिवासी विकास विभागासंदर्भात महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तुमचे काही कमेंट असतील कमेंट करू शकतात. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.